शिवीगाळ केली, त्यानंतर आज
अरे बाबा, मी निघालोय, माझं कामकाज संपलंय.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते
त्याला जाऊन भेटा ना, तो तिथं आहे.
म्हणजे तुमच्या स्टाईलने प्रसाद दिला
अरे त्याला जाऊन त्याला जाऊन भेटा बाबा, मला काही विषय माहित नाही.
गोपीचंद पडळकर ऍक्शन मोड मध्ये असं म्हणावं.
अरे बाबा, मला काही माहित नाही, तिथं जाऊन भेटा ना.
पडळकर ऍक्शन मोड मध्ये असं म्हणावं.
अरे तो तिथं आहे, त्याला भेटा की जाऊन बघा त्याचं काय झालंय.
काय झालं काय नेमकं, पण घटनाक्रम काय ते सांगा.
अरे अरे बाबा, मला काही माहित नाही,
मारामारी झाली असं बोललं जातंय, हातापाई झाली आणि विधान भवनातच हे सगळं घडलंय, काय म्हणाल?
तिकडे जाऊन बघा, तिकडे जाऊन बघा, भेटा त्याला. कोण आहे माझ्या ओळखीचं नाही तो.
नाही, पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, जितेंद्र आव्हाड यांचे जवळचे असं सुद्धा बोललं जात आहे.
मला माहित नाही तो कोण आहे आणि मी बघितला पण नाही. तिथं जाऊन बघा तो
हा, मग नेमकी मारामारी कुणी केली?
काय, मला माहित नाही कोणी केलं.
तुमच्याकडून झाली आहे की तुमच्या कार्यकर्त्यांकडून?
मला माहित आहे तिथं गर्दी खूप आहे, बघा जाऊन.
तुम्हाला या संदर्भात काही माहिती तुम्हाला काय
कार्यकर्ता तुमचा असल्याचं कार्यकर्ता
आमचाच
माहिती होतं का?
कार्यकर्ता तुमचा असल्याचं बोलले जातं.
काय? अरे आहे, मी बोलतो तुमच्याशी, बोलतो बोलतो.
कार्यकर्ता तुमचाच आहे का?
मग कोणाला
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं
कार्यकर्ता तुमचा होता का सर? पडळकर सर, तुमचा तुमचा होता का?
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे.
विधान भवन.
मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय, तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो.
तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आहे.
हो आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की.
बावनकुळे यांची नुकतीच तुम्ही भेट घेतली, जो काही प्रकार विधान भवनात घडला, तुमचा कार्यकर्ता ऋषी टकले होता अशी पण माहिती समोर येते. नेमकं सत्य काय आहे, काय म्हणाल तुम्ही या सगळ्या प्रकरणाबाबत?
बघा, विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
तुमची भूमिका काय?
याचं अतीव दुःख विधानसभेचा सदस्य म्हणून मला आहे. मी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे आवार पूर्ण त्यांच्या अंतर्गत असल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि याविषयी आमचे सगळे नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून मी तुमच्याशी सविस्तर बोलतो.